ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं, गुरूंची सेवा करणाऱ्याला, पवित्र आचरण असलेल्याला, ब्रह्मचर्य पालन करणाऱ्याला, संयमीला कुणीही मारू शकत नाही. तीन पावलं जमीन म्हणजे काय हो? तर सत्व, रज, तम हे तीनही गुण भगवंतांना अर्पण करा. भगवंत सेवा शारीरिक कष्टाने केली तर तमोगुण नाहीसे होतात, कमी होतात. भगवंत सेवा करण्याकरता आपल्या धनाचा उपयोग केला तर रजोगुण कमी होतो. सत्वगुणाचा क्षय करण्यासाठी आपलं मनच भगवंतांना अर्पण करा, म्हणजेच मनाला भगवंतांच्या सेवेतच गुंतवा. सतत मनन, चिंतन, नामस्मरण करत राहावा. जो दान घेतो ना तो बंधनात अडकतो. वामन भगवंतांनी बलीकडनं दान घेतलं, त्यामुळे ते बंधनात अडकले. बलीच्या दारात बलीच्या रक्षणाकरता भगवंत गदा घेऊन उभे राहिले. असं हे वामन अवताराचं रहस्य पांडुरंगशास्त्री आठवलेजींनी सांगितलं आहे, तसंच मी तुम्हाला सांगितलं. भगवंत बरेच दिवस घरी गेले नाहीत, म्हणून लक्ष्मीदेवीने चौकशी केली. तेव्हा नारदांनी त्यांना सांगितलं की भगवंत बलीच्या रक्षणाचं काम करत आहेत. हे ऐकल्यावर लक्ष्मीदेवी ब्राह्मणीच्या रूपानं सुतल पातालात बलिराजाकडे आली. बलीला तिनं भाऊ मानलं आणि तिथंच ती राहू लागली. श्रावणी पौर्णिमेला लक्ष्मीदेवींनी बलिराजाला ओवाळलं. तेव्हा बलिराजाने विचारलं, ताई तुला हवं ते माग. लक्ष्मीदेव संकोचाने काहीच मागत नाही. तेव्हा बलिराजा म्हणतो, ताई तुझ्या घरी जे काही नाही आहे ना ते तू माग, मी तुला ते नक्कीच देईन. तेव्हा लक्ष्मीदेवी गदाधारी द्वारपालाकडं बोट करतात आणि हेच मला हवेत असं सांगतात. तेव्हा बली आश्चर्याने विचारतो, कोण आहेत तुझे हे? तेव्हा तिथं लक्ष्मीनारायण प्रकट झाले. बलीनं अत्यंत आनंदाने त्यांची पाद्यपूजा केली. तोच दिवस आपण राखी पौर्णिमा म्हणून साजरा करतो. जेव्हा रावण बलीशी युद्धाकरता आला तेव्हा वामन भगवानांनी त्याला अडवलं. रावणाने सांगितलं, मी बलीशी लढायला आलो आहे. तेव्हा वामन म्हणतात, प्रथम माझ्याशी लढ, नंतर बलीशी. वामनाने रावणाला एकच लाथ मारली. त्या लाथेने रावण दूरवर समुद्रकिनारी जाऊन पडला. पुन्हा काय त्यांनी बलीच्या वाटेला जायची हिंमत केली नाही.
देवकी मातेची सहा बाळं भगवान श्रीकृष्णांनी बलीकडूनच मागून घेतली आणि देवकीला दाखवली. स्मर, उद्गीत, परिध्वंग, पतंग, क्षुद्रभृद आणि घृदी अशा या भगवंतांच्या सहा भावंडांचा उद्धार भगवंतांच्या स्पर्शाने झाला. वामन अवतार ऐकून परीक्षिताला अतिशय आनंद झाला आणि तो विचारतो, मुनिवर्य, अद्भुत कर्म करणाऱ्या श्रीहरीने मत्स्यावतार का धारण केला होता? कृपया मला भगवंतांची मत्स्यावतार लीला सांगावी. तेव्हा शुकमुनी आनंदाने म्हणतात, राजन, ती एक अत्यंत मत्स्यावताराची गूढ कथा आहे. राजन, एकदा सत्यव्रत राजा मनु कृतमाला नदीमध्ये स्नान करून तर्पण करीत होता, तेव्हा त्याच्याच ओंजळीत एक लहान मासा आला. राजा तो लहान मासा नदीत सोडायला लागला. तेव्हा लहान मासा कळवळून म्हणाला, राजा, तू अत्यंत दयाळू आहेस. मोठे मासे लहान माशाला खाऊन टाकतात हे तुला ठाऊक आहे. मग मला पुन्हा नदीमध्ये का सोडतोस? सत्यव्रत राजाला कल्पनाच नव्हती की स्वतः भगवंत प्रसन्न होऊन कृपा करण्यासाठी मासा रूपांनी आलेले आहेत. पण दयाळू राजाने मासा आपल्या कमंडलूमध्ये ठेवला आणि तो घरी घेऊन आला. थोड्याच वेळात मासा कमंडलूमध्ये मावेना इतका मोठा झाला. राजाने पुन्हा त्याची जागा बदलली, त्याला मोठ्या पात्रात ठेवला. थोड्या वेळाने पुन्हा पात्र भरून गेलं. राजा आश्चर्याने तो मासा उचलून मोठ्या एका डेऱ्यात ठेवतो. त्यानंतर दोन घटकातच तो मासा आणखीन मोठा झाला आणि मला हा डेरा पुरत नाही आहे, मला कृपया मोठ्या जागेत ठेव, असं तो मासा कळवळून म्हणाला. तेव्हा राजाने तो मासा मोठ्या सरोवरात सोडला. पण थोड्याच काळात मासा इतका मोठा झाला की त्यांनी सरोवर व्यापलं. मासा सतत मोठा होतच होता, म्हणून सत्यव्रत राजाने मासा समुद्रात सोडायला आणला. तेव्हा तो मासा कळवळून म्हणाला, राजा, समुद्रात मोठ्या मगरी मला खाऊन टाकतील, मला समुद्रात सोडू नकोस. आता मात्र राजा गोंधळला आणि म्हणाला, माशाचं रूप घेऊन मला मोहित करणारे आपण आहात तरी कोण? एका दिवसात चारशे कोस विस्ताराचं सरोवर व्यापणारा जलचर मी आजपर्यंत बघितलेलं नाही. तेव्हा आपण निश्चित श्री हरीच असणार. जीवांचा उद्धार करण्यासाठी आपण मत्स्यरूप धारण केलेलं आहे, तेव्हा आपण हे रूप कोणत्या उद्देशानं घेतलंय ते कृपया सांगावं. शुकमुनी सांगतात, मत्स्यावतारी भगवंतांनी आपला प्रिय भक्त सत्यव्रतची प्रार्थना ऐकली आणि त्याचंच कल्याण करण्यासाठी तसंच प्रलयकालीन सागरात विहार करण्यासाठी तो मासा राजाला म्हणाला, राजन, आजपासून सातव्या दिवशी प्रलय होईल.
आणि त्या तीनही लोक बुडतील. तेव्हा तू माझ्या प्रेरणेनं तुझ्याजवळ एक मोठी नौका येईल. त्यावेळी तू सप्तर्षींच्यासह सर्व प्राण्यांची सूक्ष्म शरीरे घेऊन तसंच सर्व वृक्षवेलींची बीजे घेऊन त्या नौकेत चढावेस. अंधारमय महासागरात ऋषींच्या दिव्य ज्योतींच्या साहाय्यानं तू न भीता नौकेत बसून विहार कर. जेव्हा प्रचंड लाटाने नाव डगमगू लागेल तेव्हा मी मत्स्यरूपात येईन. तेव्हा वासुकी नागाने तुझी नाव माझ्या शिंगाला बांध आणि आनंदाने मग मी विहार करेन. त्यावेळेला मी तुला उपदेश करून आत्मज्ञान देईन. एवढं बोलून श्रीहरी मत्स्य भगवान अंतर्धान झाले. सत्यव्रत राजा माशांनी सांगितल्याप्रमाणे प्रलयाची वाट बघायला लागला. बरोबर सातव्या दिवशी पाणी वाढायला लागलं, तीनही लोक पाण्यात बुडू लागले. त्यावेळी तिथे एक नाव आली. तेव्हा राजाला मत्स्य भगवंतांच्या आज्ञेचं स्मरण झालं. राजा सत्यव्रत सप्तर्षींच्या सह सर्व धान्य वृक्षांची बीजे घेऊन सर्व जीवांची सूक्ष्म शरीरे घेऊन त्या नावेत चढला. तेव्हा प्रचंड लाटामध्ये ती नाव हेलकावायला लागली. सप्तर्षींनी राजाला भगवंतांचं ध्यान करायला सांगितलं, कारण तेच आपलं कल्याण करणारे आहेत. त्याचवेळी समुद्रात सोन्याचं शिंग असलेला विशाल मासा प्रकट झाला. राजाने वासुकी नागांना आपली नाव त्या सोन्याच्या शिंगाला बांधली आणि प्रसन्न चित्तानं भगवंतांची स्तुती करायला सुरुवात केली. सत्यव्रत राजा म्हणाला, हे प्रभू, आपण मला आत्मज्ञान द्यावं, मी आपल्याला शरण आलो आहे. शुकमुनी सांगतात, राजन, प्रलयकालीन पाण्यामध्ये विहार करता करता मत्स्यरूपी भगवंतांनी राजाला तसंच सप्तर्षींना आत्मज्ञानाचा उपदेश केला. राजाने तसंच सप्तर्षींनी आत्मतत्वाचं श्रवण एकाग्र चित्तानं केलं. मत्स्य भगवंतांनी पाण्यात विहार करताना जो उपदेश केला त्यालाच मत्स्यपुराण म्हणतात. विद्या आणि संपत्तीचं रक्षण केलंच पाहिजे. ते रक्षण कशा प्रकारे करावं ते दाखवण्याकरता, सांगण्याकरता भगवंतांनी ही मत्स्यलीला केलेली आहे. चैत्र शुद्ध तृतीया ही मत्स्य जयंती म्हणून आपण त्याकरताच साजरी करतो. हेच आपण आता मत्स्य अवताराचं रहस्य वैज्ञानिक दृष्टीनं बघूया. शेवटचा प्रलय झाला तेव्हा भूगोल पाहिला तर भारताचे दोन भाग होते. वर विंध्य पर्वत होता आणि खाली समुद्र होता. या समुद्रात राहणारे लोक नौकानयन पोहण्यात तरबेज होते. हे लोक पाण्यामध्ये अत्यंत सहजतेने वावरत, म्हणून त्यांना जलचर किंवा मत्स्यमानव असं म्हणलं जाईल. त्या काळी नागलोक, मत्स्यलोक, कुर्मलोक, वानरलोक होते.
तसेच असुर लोकही होते, पण असुर लोक जास्ती पुढारलेले होते. असुर लोकांचं जीवन भौतिकवादी होतं आणि ते अत्यंत शक्तिशालीही होते. त्यांचा आफ्रिकेबरोबर व्यापारही चालत होता. पण नागलोक, मत्स्यलोक, कूर्मलोक, वानरलोक हे त्यांच्यापेक्षा कमी सुधारलेले असल्यामुळे त्यांना वनवासीच म्हणत असत. असुर लोक खा प्या आणि चैनी करा या वृत्तीनं राहायचे. स्त्रिया म्हणजे भोगवस्तू मानून ते राहत असत. त्यामुळं त्यांच्या अनेक स्त्रिया आणि अनेक मुलं असत. जेव्हा त्यांना जमीन कमी पडू लागली तेव्हा त्यांनी समुद्रकिनाऱ्याला राहणाऱ्या मत्स्य लोकांशी भांडण सुरू केलं. भांडणाचं परिवर्तन युद्धामध्ये झालं आणि मत्स्य लोकांना तिथून पळ काढायला लागला. असाच एक मत्स्य मानवांचा जथा मनाली येथील राजा सत्यव्रतच्या म्हणजेच मनूच्या राज्यात आला. मनून त्यांचं स्वागत केलं. सर्वजण निर्वासितांप्रमाणेच तिथं आलेले होते. राजांनी त्यांना चांगलं खायला प्यायला दिलं, त्यांची शुश्रूषा केली, औषध पाणी केलं आणि ते हळूहळू बरे झाले. माशाचा आकार सारखा वाढत होता ही समाधी भाषा आहे. ह्याचा अर्थ असा की मनूंनी केलेल्या स्वागतामुळं, आतिथ्यामुळं ह्या मत्स्य मानवांना अतिशय आनंद होत होता. त्यांचं हृदय पुलकित होत होतं, त्यांचं हृदय भरून येत होतं, म्हणून त्यांचं आकार वाढत होता असं म्हणलेलं आहे. मनुराजाने त्यांना जीवन कसं जगायचं ते शिकवलं. तोपर्यंत त्यांना वाटत होतं लढणं, झगडणं, खाणं पिणं याशिवाय दुसरं जीवनच नाही. स्त्रिया फक्त भोग्य वस्तू म्हणूनच वापरायच्या, किती मुलं होऊन द्यायची, हेच त्यांचं जीवन होतं. मनूच्या राज्यात एका स्त्रीबरोबर आयुष्यभर राहणारे लोक त्यांनी बघितले. सगळेजण एकमेकाला आनंद देत होते, एकमेकांचा आदर करत होते. हे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. या मत्स्य मानवांना हिमालयाजवळ मनालीजवळ राहणं अशक्य झालं आणि ते मनूला भेटायला गेले. मनुराजाला त्यांनी वंदन करून म्हणलं, तुम्ही आमच्यावर खूप उपकार केले आहेत. तुम्ही आम्हाला मानव जीवन कसं जगायचं ते शिकवलं आहे. तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. भविष्यात जेव्हा केव्हा आपल्या आश्रमावर आपत्ती येईल तेव्हा आम्ही तुमच्या रक्षणाकरता धावत येऊ आणि तुमचा आश्रमाचा बचाव करू.
असं सांगून मत्स्य समूह मत्स्य मानव दक्षिणेला निघाले. तेव्हा मनूने त्यांच्याकडं वेद दिले आणि वेदांचं रोज पठण करायला सांगितलं, वाचन करायला सांगितलं आणि त्यामुळं पुढील पिढी संस्कारित होईल याची त्यांना खात्री दिली. मनूच्या आश्रमात राहून तिथलं प्रभावी जीवन जगून किती आनंद मिळतो हे अनुभवून हे लोक जेव्हा आपल्या राज्यात परत आले तेव्हा त्यांच्यासमोर असुर प्रभावी होते, शक्तिशाली होते. ते रात्रंदिवस वेदांचा उपहास करीत होते आणि उपेक्षा करीत होते. यावेळेला मनूच्या आश्रमात राहून आलेल्या मत्स्यांचा जो प्रमुख होता त्यांनी सर्वांना सोबत घेऊन असुरांच्या विरुद्ध बंड केलं. असुरांना हरवून द्रविडेश्वर देवव्रतला राजगादीवर बसवलं आणि ठिकठिकाणी जाऊन त्या लोकांनी गावोगावच्या लोकांना जीवन कसं जगावं, मानवधर्म म्हणजे काय हे समजावलं आणि वेदांचा प्रचार केला, संस्कृतीचा प्रसार केला. त्यावेळेला उत्तर भारतात महाप्रलय झाला. हे समजताच मनूचा आश्रम वाचवण्याकरता दक्षिणेतील हे मत्स्य मानव धावत धावत तिथं आले. होड्यामध्ये त्यांना घातलं आणि सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवलं. सुरक्षित ठिकाणी जाताना म्हणून आपल्यासोबत सर्व जीवांची सूक्ष्म शरीर, बीज आणि सप्तर्षी नेलेले आहेत. हे लोक परभूमीवर गेले आणि जिथं राहिले त्याला अझरबैजान असं ओळखलं जातं. त्याचं खरं नाव आहे आर्यानाम बीजम. जेव्हा उत्तर भारतातली परिस्थिती सुरळीत झाली तेव्हा हे सर्व लोक परत आपल्या भूमीकडे आले. हेच आर्यांचं भारतात आगमन झालं असं म्हणतात. वेदांचं, ज्ञानाचं, द्रव्याचं रक्षण कसं करावं हे सांगण्यासाठी हा अध्याय आहे. वेदांचं, ज्ञानाचं रक्षण कुलपात ठेवून होत नाही, तर ते ज्ञान वेद दुसऱ्यांना दिल्यानं वाढतात, त्यांचं रक्षण होतं. ज्ञान हेच वेद आहेत हे सांगण्यासाठी हा मत्स्यावतार आहे. द्रव्याचं रक्षण करण्याकरता ते द्रव्य सत्कर्मासाठी खर्च करा. जेवढे द्रव्य सत्कर्मावर खर्च कराल त्याच्या दुप्पट द्रव्य तुम्हाला मिळतं. ज्ञान हेच मानवाचं खरं द्रव्य आहे, म्हणून ज्ञानाचे रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि हाच सद्धर्म आहे. सद्धर्म म्हणजे मन्वंतर. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.